माझा दाटला रे, पाणी भरताना आनंद वाटला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे. पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे. लवकरच्या पांडुरंगा विठ्ठला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे. सखू जाग घरी देव भोजन करी, सखू जाग घरी देव भोजन करी, सखू जाग घरी देव भोजन करी, सखू जाग घरी देव भोजन करी. भोजन करताना आनंद वाटला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे. भोजन करताना आनंद वाटला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे. पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे. पांडुरंगा विठ्ठला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे. पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे.
मावळ्याच्या लेका, मावळ्याच्या लेका,
मावळ्याच्या काका तू मावळ्याच्या लेका, मावळ्याच्या लेका,
मावळ्याच्या लेका तू मिळुना होशी, मिळुना होशी.
मावळ्याच्या लेका तू मिळुना होशी, मिळुना होशी.
जाईच्या कळी आणून देशी, आणून देशी.
जाईच्या कळी आणून देशी, आणून देशी.
आणून दिल्यावर कैशा माळशी, कैशा माळशी.
आणून दिल्यावर कळीशा माळशी, कळीशा माळशी.
दिवसा घाली खोप्या गे रात्री घाली वेण्या, रात्री घाली वेण्या.
दिवसा घाली खोप्या गे रात्री घाली वेण्या, रात्री घाली वेण्या.
विक्रुली नंदुली बसली सोप्या लोट्यात, बसली सोप्या लोट्यात.
विक्रुली नंदुली बसली सोप्या लोट्यात, बसली सोप्या लोट्यात.
गंगाई वहिनी तुला जाई कोणी दिली, जाय कोणी दिली.
गंगाई
गंगाई
कोणी दिली जाय कोणी. गणोबाच्या अंगणी खेळती सुना हो खेळती सून. गणोबा देवाला काय काय साजे हो काय काय साजे. गणोबा देवाला अंगठी साजे हो अंगठी साजे. अंगठी घडविली बोटी चढविली बोट शोभले मन रंगले डोळे जिंकले आणि काय मागशी रे गणोबा, आणि काय मागशी रे गणोबा. गणोबाच्या पेढीला कनशीला सुना हो कनशीला सून. गणोबाच्या अंगणी खेळती सुना हो खेळती सून. गणोबा देवाला काय काय साजे हो काय काय साजे. गणोबा देवाला दुर्वा साजे हो दुर्वा साजे. दुर्वा गाठली पेढी चढविली पेढी शोभले मन रंगले डोळे जिंकले आणि काय मागशी रे गणोबा, आणि काय मागशी रे गणोबा.
एका एका म्हणायचं.
घडविला आंब्या तुझो टाळ मोडून रस घडविला. आंब्या तुझो टाळ मोडून रस घडविला. आंब्या तुझो टाळ मोडून रस घडविला.
कोण्या देवाला रथ घडविला, कोण्या देवाला रथ घडविला.
कोण्या देवाला रथ घडविला, कोण्या देवाला रथ घडविला.
गौडोबा देवाला रथ घडविला, गौडोबा देवाला रथ घडविला.
गौडोबा देवाला रथ घडविला, गौडोबा देवाला रथ घडविला.
गौडोबा देवाने केली करुणा, गौडोबा देवाला या शरणा.
गौडोबा देवाने केली करुणा, गौडोबा देवाला या शरणा.
आंब्या तुझो टाटा मोडून रथ घडविला.
आंब्या तुझो टाटा मोडून रथ घडविला.
कोण्या देवाला रथ घडविला, देवाला रथ घडविला.
कोण्या देवाला रथ घडविला, कोण्या देवाला रथ घडविला.
कालेश्वर देवाला रथ घडविला, कालेश्वर देवाला रथ घडविला.
कलेश्वर देवाला रथ घडविला, कलेश्वर देवाला रथ घडविला.
कालेश्वर देवाने केली करुणा, कालेश्वर देवाला या शरणा.
कलेश्वर देवाने केली करुणा, कलेश्वर देवाला या शरणा.
आंब्या तुझो टाटा मोडून रथ घडविला.
आंब्या तुझो टाटा मोडून रथ घडविला. आंब्या तुझो टाटा मोडून रथ घडविला. कोण्या ग देवाचा रथ घडविला? कोण्या ग देवाचा रथ घडविला? कोण्या ग देवाचा रथ घडविला? कोण्या ग देवाचा रथ घडविला?
गणपती देवाला रथ
घडविला, गणपती देवाला रथ घडविला. गणपती देवाला रथ घडविला, गणपती देवाला रथ घडविला. गणपती देवाने केली करुणा. ग बाई सासूबाई म्हणते, दत्तारांच्या आईला मी सासूबाई म्हणते
ग बाई सासूबाई म्हणते.
सावरीवरून सरप गेला, सावर डोलते ग बाई, सावर डोलते. सावरीवरून सरप गेला, सावर डोलते ग बाई, सावर डोलते. भक्तांच्या भावाला मी भावोजी म्हणते ग बाई, भावोजी म्हणते. भक्तांच्या भावाला मी भावोजी म्हणते ग बाई, भावोजी म्हणते. सावरीवरून सरप गेला, सावर डोलते ग बाई, सावर डोलते. सावरीवरून सरप गेला, सावर डोलते ग बाई, सावर डोलते. भक्तांच्या बहिणीला मी नणंद म्हणते ग बाई, नणंद म्हणते. सावरीवरून सरप गेला, सावर डोलते ग बाई, सावर डोलते. माझी मैत्रीण भेटली, कामाची पेटी भेटली.
आंब्याची चिरी लाव, तशी माझी निरी लाव,
लाव
केरीचा पान लाव, तसा माझा अंग लाव,
लाव गे बाई लाव.
अरे मामा, मामा, मामा.
मामा पटकन बघायला ये. आम्ही दोघी मैत्रिणी गुलाबाची.
प्रणया चान्स.
सागर माझा सुसू, कितीच बाई की, सागर माझा सुसू, आल्या ग बाई गुजरणी गुजरणी, कापूस गेला पिंजरणी, कापूस पडला सरकीचा सरकीचा, पाऊस पडला मोत्याचा मोत्यांचा किकीच पानबाई की सागर मासा सुसू, किकीच पानबाई की सागर मासा सुसू, किकीच पानबाई की सागर मासा सुसू, किकीच पानबाई की. झाला. दोडक्या किस दोडकी फोड लागली गो, आणि दोड बाई आणि दोड, किस बाई किस दोडक्या किस दोडक्या किस.
दंड फुगडी दंडाची दंडाची, माहिल माझ्या दिराची, असा धीर तुझा पेवड्याचा. दारी होता मका हात मारी काका,
दिंडवल्या पोरी दिंडवल्या, दिंडवल्या पोरी दिंडवल्या, दिंडव पोरी दिंड्याची लांब दोरी, मोठा पोरी मोठ्या गंगावारी.
मावशी.
दोन हाताची फुगडी, मामा देतो लुगडी, लुगडीला नाही दोरा, मामा माझा लोणा, मामी माझी बाई, शेवंतीची झाडी, मामी गेली गडगडत, मामी गेली बडबडत, फुगड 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 फुग.
वरी बाय वरी सड्यावरची वरी, आमच्या गणोबाक सोन्याची सरी.
कांग बाय
कान सोन्याचो कान, आमच्या गणोबाक सोन्याचो कान.
शेंगाला
शेंगानो माती आणि पोरा झोंबती.
शेजारचं मंदिर पटकन माती, माझ्या दारात होती चिठ्ठी, माझा विनू मारी मी विनू गो माझ्या मांजरा, नको नको जाऊ शेजरा. शेजारचं मंदिर पटकन माती, माझ्या दारात होती चिठ्ठी, माझा विनू माझ्या दारात. साई भोला, साई भोला, दुर्गाली बापा पाठीवाई आपा.
आला माझ्या दारी.
कोंडा पाजीन पाणी.
डब्यांचा आवाज काढतो.
रामाचे ध्यान मजला, आवडे रामाचे ध्यान.
बारीक तुळशीचे पान मजला, आवडे रामाचे ध्यान, मजला आवडे रामाचे ध्यान.
बारीक तुळशीचे पान मजला, आवडे रामाचे ध्यान, मजला आवडे रामाचे ध्यान.
दारापुढे दत्ताचे मंदिर, दत्तदेव दिसे किती छान, मजला आवडे रामाचे ध्यान, मजला आवडे रामाचे ध्यान.
दारापुढे दत्ताचे मंदिर, दत्तदेव दिसे किती छान, मजला आवडे रामाचे ध्यान, मजला आवडे रामाचे ध्यान.
बारीक तुळशीचे पान मजला आवडे रामाचे ध्यान, मजला आवडे रामाचे ध्यान.
बारीक तुळशीचे पान मजला आवडे रामाचे ध्यान, मजला आवडे रामाचे ध्यान.
दारापुढे विष्णूचे मंदिर, विष्णुदेव दिसे किती छान, मजला आवडे रामाचे ध्यान, मजला आवडे रामाचे ध्यान.
दारापुढे विष्णूचे मंदिर, विष्णुदेव दिसे किती छान, मजला आवडे रामाचे ध्यान, मजला आवडे.
वाजविला.
मध्यान रात्री गे शंख वाजविला, मध्यान रात्री गे शंख वाजविला.
गोपाळ गवळी जागृत झाले, गोपाळ गवळी जागृत झाले.
गोपाळ गवळी जागृत झाले, गोपाळ गवळी जागृत झाले.
जागृत होऊनी पाण्याला गेले, जागृत होऊनी पाण्याला गेले.
जागृत होऊनी पाण्याला गेले, जागृत होऊनी पाण्याला गेले.
पाण्याचा दुष्काळ माशांनी केला, पाण्याचा दुष्काळ माशांनी केला.
पाण्याचा दुष्काळ माशांनी केला, पाण्याचा दुष्काळ माशांनी केला.
कशी करू देवा आता लिंगाची पूजा, लिंगाची पूजा.
कशी करू देवा आता लिंगाची पूजा, लिंगाची पूजा.
मध्यान रात्री गे शंख वाजविला, मध्यान रात्री गे शंख वाजविला.
मध्यान रात्री गे शंख वाजविला, मध्यान रात्री गे शंख वाजविला.
गोपाळ गवळी जागृत झाले, गोपाळ गवळी जागृत झाले.
गोपाळ गवळी जागृत झाले, गोपाळ गवळी जागृत झाले.
जागृत होऊनी फुलांना गेले, जागृत होऊनी फुलांना गेले.
जागृत होऊनी फुलांना गेले, जागृत होऊनी फुलांना गेले.
फुला.